जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील ढोपटेश्वर गावातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना शासनाची कोणतीही मदत न मिळाल्यानं 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी शेतकऱ्यांचं कुटुंब आणि छावा क्रांतीवीर संघटनेच्या वतीनं आत्मदहनाचा इशारा देण्यात आला आहे.
शासकीय नियमानुसार आत्महत्याग्रस्तांना मदत मिळायची असेल तर ज्यांनी आत्महत्या केली त्यांच्या नावावर जमीन पाहिजे. मग जमीन त्यांच्या नावावर नाही हा त्यांचा गुन्हा आहे का? इतकी दारिद्र्य परिस्थिती असताना शासनानं कुठलीही मदत अद्यापपर्यंत केलेली नाहीये. बदनापूर मतदारसंघातील स्थानिक आमदार नारायण कुचे तसेच राष्ट्रवादी नेते अजितदादा पवार, राजेश टोपे, जिल्हाधिकारी या सर्वांना घटनेचं सविस्तर निवेदन दिलं असून त्यांनी फक्त आश्वासन दिलंय आणि कोणत्याही प्रकारची मदत आजपर्यंत मिळालेली नाही. या सर्व प्रकाराला कुठेच न्याय मिळाला नाही. म्हणून पंकज जऱ्हाड पाटील आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याची दोन मुलं नितीन दाभाडे, योगेश दाभाडे हे 19 फेब्रुवारी 2018 रोजी छत्रपती शिवराय जयंतीच्या दिवशी तहसील कार्यालय बदनापूर इथं दुपारी 1 वाजता आत्मदहन करणार आहेत. या सर्व घटनेस प्रशासन जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला.
गावामधले नामदेव दाभाडे यांची जे शेतकऱ्यांनी जी आत्महत्या केली, ती आत्महत्या आजपर्यंत कोणतीही त्यांना शासकीय लाभ त्यांना मिळाला नाही आणि त्या लाभासाठी आज छावा क्रांतीवीर सेना प्रदेश संघटक यांनी आज या तहसीलदाराला निवेदन देऊन त्यांनी त्यांना मागणी मागितली आहे की या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळवून द्यावा. आणि त्या शेतकऱ्याची खरी परिस्थिती जर आपण बघितली आज खूप हलाखीची आहे. त्यांची परिस्थिती जर बघितली खूप आज 1 एकर 1.5 एकर जमीन त्यांना आहे आणि त्या जमिनीच्या उदरनिर्वाह त्यांचा होत नाही आणि त्या उदरनिर्वाह होण्यासाठी काहीतरी शासनाची त्यांना गरज पडती आणि त्यासाठी आपण त्यांची आज ह्या ठिकाणी NTV न्यूजच्या माध्यमातून त्यांची परिस्थिती आपण समाजापुढे मांडण्यासाठी या ठिकाणी आपण त्यांची आज ह्या ठिकाणी आपण त्यांशी संवाद साधणार आहे.
मी योगेश नामदेव दाभाडे. माझ्या वडिलांनी 22/4/2016 रोजी विष प्राशन करून आत्महत्या केली, पण त्याकरता आम्ही त्यांची फाईल कलेक्टर ऑफिसला पाठवली आणि ती वारंवार 2 वेळेस त्यांनी नामंजूर केली आणि मला राजकीय स्तरावर किंवा कोणत्याही स्तरावर त्यांची 1 रुपयाची मदत झालेली नाही. मी कोणाला विचारायला गेलो तो ते हा हा म्हणून ते फेटाळून लावता, ते आश्वासनं देतात. या आश्वासनात कंटाळून त्यासाठी मला हा मार्ग अवलंबावा लागला आणि मी हे कधी झालं नाही तर मी 19 फेब्रुवारी रोजी आत्मदहन करणार आहे.
आज बदनापूर तालुक्यातील ढोपटेश्वर या गावातील 1.5 वर्षापूर्वी नामदेव दाभाडे या शेतकऱ्यानं विष प्राशन करून व कर्जाला कंटाळून आत्महत्या केली होती. या अगोदर आम्ही कलेक्टर असेल, जिल्हाधिकारी असेल, मंत्रालय असेल, राष्ट्रवादीचे जे हल्लाबोल मोर्चा झाला इथं अजितदादा पवार असेल, त्यांना आम्ही ह्या प्रकरणाची चौकशीसाठी व निधी देण्यासाठी आम्ही प्रयत्न केले होते, पण कोणत्याही स्तरावरून या शेतकऱ्याच्या कुटुंबियाला एक रुपयाचीही मदत झालेली नाही. या प्रकरणाची गांभीर्यता घेऊन सनी आम्ही येत्या शिवजयंतीला 19 फेब्रुवारीला आम्ही संघटनेच्या वतीनं मी व शेतकऱ्याचे दोन मुलं योगेश व नितीन दाभाडे आम्ही आत्मदहन असा इशारा दिला आहे आणि आत्मदहन आम्ही 100% आम्ही 19 फेब्रुवारीला आत्मदहन आम्ही करणार आहे.
प्रतिनिधी किशोर सिरसाट, NTV news Marathi, Badnapur, Jalna.